खुसखुशीत पोळीचा एक चविष्ट प्रकार म्हणजे panage किंवा bittya. हा पारंपरिक पदार्थ आहे जो वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. नेहमीची तीच ती पोळी किंवा भाकरी खाऊन जर कंटाळा आला असेल तर नक्की करून बघा. आणि याबरोबर आपण सोले वांगे बनवतो आहे, जे विदर्भामध्ये खूप प्रसिद्ध आहे आणि चवीलाही खूप मस्त लागतात. ही भाजी आपण एक खास मसाला घालून, वाटण घालून बनवतो आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपी पुढेही बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वांग्याची भाजी बनवण्यासाठी हलक्या जांभळ्या रंगाची रेषेदार वांगी घेतलेली आहे. तुम्ही डार्क जांभळ्या रंगाची वांगीसुद्धा घेऊ शकता किंवा भरतासाठी जी वांगी वापरल्या जातात तीही घेता येईल. वाटण बनवण्यासाठी गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. यावर आपण दोन चमचे तेल घालूया. अर्धी वाटी मी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. हे आपल्याला लालसर तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर खोबरं इथे भाजून झालेलं आहे. हे आपण एका प्लेटमध्ये वेगळं काढून घेऊया. आता त्याच तव्यावर परत आपल्याला थोडं तेल घालायचं आहे. इथे मी दोन कांदे अगदी पातळ चिरून घेतलेले होते. हे कांदे सुद्धा आपल्याला लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे. हा सुद्धा आपण एका प्लेटमध्ये वेगळा काढून घेऊया. आता वाटण तयार करण्यासाठी जो कांदा आपण भाजून घेतलेला होता त्यासोबतच आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, एक ते दीड इंच आलं घ्यायचं आहे. या भाजीला लसूण जास्त घातला जातो. सुरुवातीला जर लसूण आलं मिक्सरमध्ये वाटलं तर मिक्सरचं भांडं ओलसर होतं आणि त्यामुळे खोबरं व्यवस्थित वाटलं जात नाही. त्यामुळे आता मिक्सरचं भांडं कोरडं आहे तर मी सुरुवातीला हे खोबरंच वाटून घेते आहे आणि जेव्हापर्यंत खोबऱ्याला तेल सुटत नाही आणि हे वाटण ओलसर होत नाही तेव्हापर्यंत हे वाटून घ्यायचं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला लसूण, आलं, कोथिंबीर आणि भाजलेला कांदा घालायचा आहे. यासोबतच एक चमचा आपण जिरे घालणार आहोत आणि याचं सुद्धा वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि वाटण तयार करत असताना पाणी अजिबात घालायचं नाही. पाणी न घालताच याचं वाटण तयार करायचं, कारण यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे त्यामुळे पाणी घालण्याची गरज पडत नाही. बघू शकता वाटण तयार झालेलं आहे. आता मी वांगे चिरून घेते आहे. आजची जी सोले वांग्याची भाजी मी तुम्हाला दाखवते आहे ही विदर्भातील एक पारंपरिक भाजीची रेसिपी आहे. हिवाळ्यामध्ये ज्या हिरव्या तुरीच्या शेंगा येतात त्यापासून ही भाजी बनवल्या जाते आणि rodge असो किंवा panage असो त्याबरोबर ही भाजी खायला खूप मस्त लागते. तुम्ही पोळीबरोबर खायला सुद्धा बनवू शकता. तर वांगी इथे बघू शकता मध्यम आकारामध्ये मी चिरून घेतलेली आहे आणि वांगी चिरल्यानंतर पाण्यामध्ये घालायची म्हणजे काळी पडत नाही आणि यामध्ये जो हलकासा कडवटपणा असतो तो सुद्धा निघून जातो. तर इथे मी एक जांभळ्या रंगाचं सुद्धा वांग घेतलेलं होतं, तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून हे जांभळ्या रंगाचं एक वांग घातलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीचं वांग सुद्धा तुम्ही या भाजीसाठी वापरू शकता.
तर भाजी बनवण्यासाठी इथे मी एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे. यामध्ये दोन ते तीन पळी तेल घालायचं आहे. पारंपरिक भाजी असल्यामुळे इथे तेलाचा वापर थोडा जास्त केला जातो, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. यामध्ये मी जिरे मोहरी घातलेलं आहे आणि सोबतच जे कांदा, कोथिंबीर आणि लसूण आल्याचं वाटण तयार केलेलं होतं ते सुरुवातीला मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये लाल तिखट एक चमचा घातलेला आहे, हळद अर्धा चमचा घालायची. मसाले अगदी मंद आचेवर परतून घ्यायचे आणि थोडे यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. मसाले इथे परतून झालेले आहे. आता खोबऱ्याचं वाटण घालायचं आणि हे सुद्धा दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं. परत मी थोडं पाणी घालते आहे, म्हणजे मसाले जळणार नाही आणि नीट परतल्या सुद्धा जातील. तर आजची ही जी सोले वांग्याची भाजी मी बनवते आहे यासाठी मी खास माऊली कंपनीचा मसाला वापरते आहे. या कंपनीचा काळा मसाला सुद्धा मिळतो, जो नॉनव्हेज भाज्यांसाठी सुद्धा वापरला जातो. या मसाल्याचा वापर करून तुम्ही काळं मटण, काळं चिकन बनवू शकता. अतिशय स्वादिष्ट मसाले आहे. एकदा जर तुम्ही वापराल तर वारंवार ऑर्डर कराल, एवढे चविष्ट आहे. आणि याच कंपनीचा स्पेशल व्हेज आणि नॉनव्हेज भाज्यांसाठी एक खास गरम मसाला सुद्धा आहे. आजपर्यंत बऱ्याच कंपनीचे तुम्ही गरम मसाला वापरले असतील, पण एकदा तुम्ही माऊली कंपनीचा गरम मसाला वापरून बघा. आणि यांचा जो स्पेशल काळा मसाला आहे ना, असा मसाला तुम्हाला मार्केटमध्ये कुठेच मिळणार नाही. हा मसाला तुम्ही व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही भाजीसाठी वापरू शकता. हा मसाला जर तुम्हालाही ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर जो तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिसतो आहे त्या नंबरवर कॉल करून किंवा व्हॉट्सअप करून हा मसाला तुम्ही अर्धा किलो आणि एक किलो प्रमाणामध्ये मागवू शकता आणि याची डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळेल आणि तीही फ्री मिळणार आहे. नक्की ऑर्डर करून बघा. तर काळा मसाला आणि नॉनव्हेजसाठीचा जो स्पेशल गरम मसाला आहे तो मी एक एक चमचा घातलेला होता. वांगी जी चिरून घेतलेली होती ती पाण्यातून काढून घातलेली आहे, सोले घातलेले आहे आणि झाकण ठेवायचं आहे. मीठ यावेळी घालायचं नाही, त्यामुळे सोले लवकर शिजत नाही. या मसाल्यांबरोबर थोडक्यात काही विशेष माहिती तुम्हाला सांगते. हे मसाले चुलीवर भाजले गेलेले आहे, त्यामुळे हे मसाले जेव्हा तुम्ही भाजीला घालाल ना तर भाजीला एक नॅचरल स्मोकी फ्लेवर येतो. या मसाल्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, गडेदार आहे, म्हणजे यातलं जे नॅचरल ऑइल आहे ते काढण्यात आलेलं नाही. तुम्ही जे मार्केटमधून बाकी कंपनीचे मसाले विकत घेता त्यातलं नॅचरल ऑइल हे काढून घेतलं जातं, त्यामुळे ते मसाले आरोग्यासाठी तितकेसे फायदेशीर नसतात. आणि चवीला तर हा मसाला बघाल तर एवढा भन्नाट लागतो ना, तर तुम्ही एकदा नाही वारंवार ऑर्डर कराल. आता झाकण ठेवून वांगी मऊ पडेपर्यंत शिजवलेली आहे. मध्ये मी परत गरम पाणी घातलेलं होतं आणि सर्वात शेवटी मीठ घालते आहे. तुम्ही सोले सुरुवातीला जर शिजवून घेतलेले असेल तर मीठ तुम्ही भाजीमध्ये सुरुवातीलाही घालू शकता. मीठ घालायचं आणि कोथिंबीर घालायची. तर इथे सोले वांगे तयार झालेले आहे, बघू शकता किती मस्त झणझणीत दिसते आहे.
चला आता बिट्ट्या बनवण्याची तयारी करूया, म्हणजे पानगे बनवण्याची. तुमच्या भागामध्ये बिट्ट्या पानगे काय म्हटलं जातं मला कमेंट करून नक्की कळवा. गव्हाचं पीठ घ्यायचं, यामध्ये जिरे आणि ओवा मी भाजून घेतलेला होता, तो कुटून घेतला आणि तो घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. चार ते पाच चमचे खाण्याचं तेल घालायचं. तेल घातल्यामुळे गव्हाचं पीठ निकस होतं, त्यामुळे पानगी असो किंवा बिट्टे असो छान खुसखुशीत होतात. यामध्ये आता मी हळद घालते आहे. हळद घालणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. आणि याची कणिक मळत असताना घट्टसर मळायची आहे, मऊ ठेवायची नाही आणि खूप जास्त मळण्याची गरज नाही, ओबडधोबड राहिलं तरी चालेल. बघू शकता. आता याच्या बिट्ट्या बनवण्यासाठी किंवा तुम्ही याला पाणगी असं सुद्धा म्हणू शकता, पण पाणगी हा प्रकार वेगळा असतो. आज आपण बिट्ट्यांचाच एक प्रकार बनवतो आहे. तर इथे मी एक छोटी गोळी घेतलेली आहे, जेवढी आपण पोळ्या बनवण्यासाठी घेतो तेवढीच घेतलेली आहे. पोळपाटाला थोडं तेल लावायचं आणि पातळ अशी लाटून घ्यायची आणि ही पोळी पातळच लाटायची आहे. याला एका बाजूने मी तेल लावलेलं आहे आणि प्लेटला चिटकू नये त्यासाठी मी कोरडं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. इथे आपल्याला जी पहिली पोळी लाटायची आहे ती आकाराने मोठी लाटायची आहे. प्रत्येक पोळीला तेल लावायचं आणि एकावर एक पोळी ठेवत जायची. अशा चार ते पाच पोळ्या एकावर एक ठेवायच्या आहे. बाकी ज्या पोळ्या आपण घालतो आहे त्या आकाराने छोट्या आहे आणि एकसारख्या आहे. तर इथे पाच पोळ्या एकसारख्या आकाराच्या आहे आणि सर्वात शेवटची जी पोळी आहे ती मोठ्या आकाराची आहे. प्रत्येक पोळीला एकावर एक ठेवण्याआधी व्यवस्थित तेल लावायचं, म्हणजे आपण जेव्हा बिट्ट्या तळू तेव्हा याच्या लेयर्स खूप छान दिसायला लागतात. आणि यानंतर याचा घट्ट असा रोल बांधायचा आहे, हलकासा दाब देऊन याचा रोल बनवायचा, म्हणजे लेयर्स पूर्णपणे मोकळ्या होत नाही, व्यवस्थित चिकटल्या सुद्धा राहतात आणि लेयर्स दिसतात सुद्धा खूप सुंदर. आता जसं तुम्ही बघू शकत असाल, सर्वात शेवटची पोळी आपण मोठी बनवलेली होती. याचा फायदा हा असतो की छोट्या पोळ्या ज्या असतात त्याच्या लेयर्स आतमध्ये दाबल्या जातात, म्हणजे जे बिट्ट्या आहेत ना त्याच्या संपूर्ण लेयर्स तेलामध्ये घातल्यानंतर मोकळ्या होत नाही. आणि वरची जी पोळी आहे त्याची जी सर्वात शेवटची कडा आहे त्या व्यवस्थित चिटकवून घ्यायच्या आणि साईडच्या कडा मी अशा पद्धतीने काढून घेतलेल्या आहे. आता इथे कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं, यावर एक चाळणी घातलेली आहे. थोडं तेल लावून घ्यायचं आणि हे रोल्स आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी मध्यम आचेवर वाफवून घ्यायचे आहे. पंधरा ते वीस मिनिट झाल्यानंतर बघू शकता रोल व्यवस्थित वाफवल्या गेलेले आहे. आता हे रोल पूर्णपणे गार झाल्यानंतर तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा जाड असे काप तुम्ही करून घेऊ शकता. तर मी इथे खूप मोठ्या आकाराचे बनवत नाही आहे, बघू शकता मध्यम आकाराचेच बनवलेले आहे. तुम्हाला यापेक्षाही जाळी जास्त ठेवायची असेल तर तुम्ही यापेक्षाही जाड बनवू शकता, पण पातळ बनवल्यामुळे ना हे छान कुरकुरीत होतात. तर बघू शकता याच्या लेयर्ससुद्धा बघा. तर जे गव्हाचं पीठ आपण मळून घेतलेलं होतं ना त्याच्या मी काही बिट्ट्या बनवलेल्या आहे आणि त्याच गव्हाच्या पिठापासून तुम्ही rodge बनवू शकता, जे विदर्भामध्ये खूप प्रसिद्ध आहे. ते rodge कसे बनवले जाते ते सुद्धा मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पुढे पुढे बघत राहा. इथे तेल मी मध्यम आचेवर गरम करून घेतलेलं होतं, यामध्ये या बिट्ट्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. मस्त कुरकुरीत आणि लालसर तांबूस रंग येईपर्यंत तळायच्या. तर इथे लेयर्स बघू शकता, एकाला एक चिकटल्या असून पूर्णपणे मोकळ्या झालेल्या नाही आणि एक एक लेअर दिसायला लागलेली आहे.
सर्व बिट्ट्या याच पद्धतीने तळून घ्यायच्या आणि अशा चाळणीमध्ये हवेशीर मोकळ्या ठेवायच्या. एकावर एक ठेवाल तर याला वाफ धरला जाईल आणि या कुरकुरीत राहणार नाही. बिट्ट्या तळून झालेल्या आहे. आता विदर्भातील पारंपरिक rodge कसे बनवायचे ते बघूया. तर जे मळलेलं गव्हाचं पीठ होतं तेच घेतलेलं आहे. याच्या गोड्या बनवत असताना पहिली गोडी छोटी बनवायची, दुसरी त्यापेक्षा मोठी, त्यापेक्षा मोठी आणि त्यापेक्षा मोठी, अशा करून आपल्याला चार ते पाच किंवा तुम्हाला हव्या असतील जेवढ्या लेयर्स तुम्हाला हव्या असतील तेवढ्या लेयर्ससुद्धा तुम्ही इथे बनवू शकता. सर्वात मोठी लेयर्स शेवटी ठेवायची, तेल लावायचं, त्यापेक्षा छोटी, परत तेल लावायचं, त्यापेक्षा छोटी, असं करून आपल्याला एकावर एक या रचायच्या आहे. आणि जसं आपण पुरणपोळीमध्ये पुरण भरतो आणि बंद करतो त्या पद्धतीने आपल्याला याला बंद करायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. पद्धत अगदी साधी सोपी आहे. तर आज हे rodge मी अवनमध्ये बनवते आहे. तुम्ही कढईमध्ये बनवू शकता. याआधीसुद्धा मी माझ्या चॅनलवर रोडग्यांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली होती. ते rodge मी कढईमध्ये बनवलेले होते, पण आजचे हे rodge मी अवनमध्ये बनवते आहे. तुम्ही कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. कढईमध्ये बनवण्याची प्रोसेस थोडी वेगळी असते. त्यामध्ये सुरुवातीला rodge परतून घ्यावे लागतात आणि अगदी मंद आचेवर शिजवावे लागतात. तर तुम्ही कढईमध्ये बनवत असाल तर तो व्हिडिओ नक्की बघाल. अवनमध्ये दोनशे डिग्री सेल्सिअसला असा काळपट रंग येईपर्यंत एक ते सव्वा तासासाठी तुम्हाला शिजवावे लागेल. आणि बाहेर काढल्यानंतर वरील बाजूने तेल लावायचं आहे. तुम्ही तूपही लावू शकता. पारंपरिकरित्या हे rodge शेणाच्या गौरीवर बनवल्या जातात. शेणावरच्या गौरीवर बनवलेल्या रोडग्यांची चव कढईतल्या किंवा अवनच्या रोडग्यांना येत नाही, पण तुम्ही एकदा याची चवसुद्धा चाखून बघाल. या अवनमधल्या किंवा कढईतल्या रोडग्यांची चवसुद्धा जवळजवळ सारखीच असते. फक्त एक जो स्मोकी फ्लेवर असतो तो येऊ शकत नाही. तर हा रोडगा बघू शकता, आतमधून मस्त गाभेदार झालेला आहे आणि मस्त शिजल्यासुद्धा गेलेला आहे. अजिबात कच्चा नाही आहे. बरेच जणांना असा प्रश्न पडतो की आपण एवढा जाड रोडगा बनवलेला आहे तर आतून कच्चा तर राहत नसेल, तर अजिबात नाही. खूप चविष्ट लागतो. एकदा जर बनवाल ना तर वारंवार तुम्ही बनवाल. आणि या बिट्ट्यासुद्धा नक्की बनवून बघा. जर तुम्हाला तळणीच्या बिट्ट्या नसेल आवडत तर असे rodge तुम्ही बनवू शकता. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन पारंपरिक अपारंपरिक रेसिपी पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार.